मांडवा येथे वसंत नाईक जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून अभिवादन. वसंतराव नाईक जयंतीनिमित्त श्री सत्यसाई सेवा समितीचा स्तुत्यपूर्ण उपक्रम. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची 111वी जयंती पुसद तालुक्यातील मांडवा येथे महानायक वसंतराव नाईक चौक येथे साजरी करण्यात आली. कैलासवासी वसंतरावजी नाईक यांची जयंती महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येते. त्या अनुषंगाने श्री सत्यसाई सेवा समितीच्या वतीनं मांडवा स्मशानभूमीत करवंद बांबू प्रजातीच्या 200 रोपट्यांचं, तसेच ज्या शेतकऱ्यांकडे ओलितीत शेती आहे, ज्या ग्रामस्थांच्या अंगणामध्ये जागा आहे, तिथे जांभूळ, पेरू, फणस, चाफा, कडलिंब, आंबा इत्यादी प्रजातीच्या 800 रोपट्यांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी संजय राठोड, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती पुसद, अनुकूल चव्हाण, यजिमस बँक पुसद, श्री सत्यसाई सेवा समिती जिल्हा अध्यक्ष गजानन आरगुलवार, जिल्हा सेवा प्रमुख डॉक्टर संदीप चव्हाण, जिल्हा मीडिया प्रमुख बालाजी बंडेवार, राज्य युवा प्रमुख साई प्रतीक काजळे, अरुण धुमाळ, अजय विश्वकर्मा, पांडुरंग थोरात, स्मिता आरगुलवार, ममता चव्हाण, कीर्ती काजळे, अलका ढोले, सरपंच विजय राठोड, उपसरपंच दत्तराव पुलाते, पोलीस पाटील संतोष तडसे, ग्रामविकास अधिकारी वसंत आडे, सोसायटीच्या अध्यक्ष अश्विनी चव्हाण, स्वाती चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य गोपाल मंदाडे, कविता राठोड, शेषराव आडे नायक, सुदाम राठोड कारभारी, श्याम राठोड, जगदीश राठोड, विलास आडे, प्रेमसिंग चव्हाण, विलास राठोड, बळीराज जाधव, नामदेव राठोड, संजय आडे, गणेश आडे, श्रीराम आडे, पुनासिंग जाधव, दिलीप आडे, रमेश ढोले, कैलास राठोड, दशरथ राठोड, विष्णू आडे, मोबिल राठोड, ज्ञानेश्वर राठोड, गजानन आभाळे, मिथुन आडे, राम राठोड, विकास राठोड, सुनील राठोड, राम राठोड, अतुल राठोड, मांगीलाल राठोड, ग्रामपंचायत कर्मचारी प्रद्युम्न आभाळे, शेषराव जाधव इत्यादी गावकरी उपस्थित होते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दै विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दै Vidarbha Satyajit YouTube news channel व दै Vidarbha सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.